वार मंगळवार, तारीख होती अठरा जून, सकाळची वेळ. भर रस्त्यात तो आला आणि त्याने तिच्यावर लोखंडी पाण्यानं एक नाही दोन नाही तब्बल पंधरा ते सोळा वार केले. इतकं करूनही हा नराधम गप्प बसला नाही. तिच्या मृतदेहाला ऐसा क्यों किया क्यों किया असा जाब तो विचारत राहिला. हृदयाचा थरकाप उडवणारा हा सगळा प्रकार भर रस्त्यात सुरू होता. एका माणसाचा अपवाद वगळता रस्त्यावरची सगळी गर्दी फक्त बघ्याची भूमिका घेत होती. ही कुठल्याही मूवी मधली क्राईम स्टोरी नाहीये. मन सुन्न करणारी ही घटना वसईमध्ये घडली आहे. या घटनेमध्ये आतापर्यंत नेमकं काय काय घडलं? मृत तरुणीच्या बहिणीनं पोलिसांवर कोणते गंभीर आरोप केलेत? खरंच पोलिसांनी जर योग्य वेळी योग्य भूमिका घेतली असती, आरोपीला धाक दाखवला असता तर हा सगळा प्रकार टाळता आला असता का? या सगळ्यांवर बोलणार आहोत या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. वसई पूर्वमधील गौराईपाडा परिसरात ही घटना घडली आहे. मंगळवारी सकाळी कामावर जाणाऱ्या नागरिकांची रस्त्यावर वर्दळ असताना rohit yadav नावाच्या नराधमानं लोखंडी पाना काढून aarti yadav या तरुणीवर पंधरा ते सोळा लोखंडी पाण्यानं वार केले. माझ्यासोबत तू असं का केलं हा जाब तो तिच्या मृत शरीराला विचारत राहिला. हा सगळा थरार सुरू असताना फक्त एका माणसानं या माथे फिरूला थांबवण्याचं धाडस केलं होतं. त्याच्यावरही या नराधमानं पान्हा उगारला. समोर असलेली गर्दी यावेळी फक्त बघ्याची भूमिका घेण्यात आणि व्हिडिओ शूट करण्यात व्यस्त होती. भर दिवसा भर रस्त्यात या माथे फिरून आरतीला संपवलं. आरोपीला काही तासांमध्येच पोलिसांनी बेड्या ठोकल्या. बावीस वर्षीय मृत तरुणी aarti yadav ही नालासोपारा पूर्व येथे राहत होती. ती मूळची उत्तर प्रदेशमधील होती. एकोणतीस वर्षीय आरोपी rohit yadav हा सुद्धा नालासोपारा पूर्व येथील राहणारा होता. तो मूळचा हरियाणाचा होता. aarti yadav ही वसईच्या चिंचपाडा परिसरातील एका कंपनीमध्ये कामाला होती. rohit yadav आणि आरती यांचे गेल्या सहा वर्षांपासून प्रेम संबंध होते. महिनाभरापूर्वीच दोघांचं ब्रेकअप झालं होतं. आरतीचे दुसऱ्या मुलासोबत प्रेम संबंध असल्याचा संशय रोहितला होता. आरती रोहितला टाळू लागली होती. याच संशयातून रोहितनं आरतीची हत्या केल्याचं म्हटलं जात आहे. हृदयाचा थरकाप उडवणाऱ्या या सगळ्या प्रकारानंतर एकामागून एक प्रश्न डोकं वर काढू लागले. आरती यादवच्या बहिणीनं पोलिसांवर गंभीर आरोप केलेत. तिनं माध्यमांशी बोलताना असं म्हटलंय, गेल्या शनिवारी आरोपी rohit yadav याने आरतीला मारहाण करून तिचा मोबाईल फोडला होता. माझ्या बहिणीला अगोदरही मारण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. पोलिसांनी रोहितला एक दोन दांडे मारून सोडून दिलेलं होतं. पोलिसांनी गुन्हा नोंदवण्याऐवजी आरोपी परत असं करणार नाही असं सांगून आम्हाला परत घरी पाठवलं. पोलिसांनी पैसे खाल्ले आणि आरोपीला सोडून दिलं. माझ्या वडिलांची तब्येत बरोबर नव्हती म्हणून आरती कामाला जात होती. आता आरतीचा जीव गेला, आम्हाला न्याय पाहिजे अशी मागणी मयत तरुणी आरतीची बहीण सानिका हिनं केलेली आहे. आरतीच्या बहिणीनं दिलेल्या या स्टेटमेंट नंतर खरंच पोलिसांनी योग्य वेळी आरोपीला धाक दाखवला असता तरी घटना टाळता आली असती का असा प्रश्न निर्माण होतोय.
पण या सगळ्यानंतर आता पोलिसांची बाजू सुद्धा समोर आली आहे. आठ जूनला रात्री नालासोपारा येथील शिर्डी नगर परिसरात आरतीचा मोबाईल रोहितनं फोडला होता. नुकसान भरून दे असा आग्रह आरतीनं धरला होता. रोहितनं मोबाईलची भरपाई देण्यास नकार दिला. त्यानंतर पोलीस ठाण्यामध्ये येऊन हे दोघं पोहोचले. दोघांमध्ये प्रेम प्रकरण होतं असं कुणीच आपल्याला सांगितलं नाही. त्याच रात्री आरती बहिणीसोबत पावणे बारा वाजण्याच्या सुमारास आल्यावर तात्काळ गुन्हा दाखल करण्यात आला होता. नऊ जूनला सकाळी रोहितला बोलवण्यात आल्यावर तो हजर झाला होता. बारा वाजण्याच्या सुमारास आरती बहिणीसोबत पोलीस ठाण्यात आली होती. रोहितला पोलिसांनी खाक्या दाखवताच आरतीनं पोलिसांना थांबवलं. आमचे आम्ही मिटवून घेऊ असं आरती म्हणाली. आरतीच्या बहिणीच्या स्टेटमेंट नंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाळासाहेब पवार यांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे. एकूणच पोलिसांची जी प्रतिक्रिया आहे त्याच्यावर पोलिसांनी असं सांगितलेलं आहे की आम्हाला या दोघांचं प्रेम प्रकरण होतं हे माहिती नव्हतं आणि आरतीनंच पोलिसांना असं सांगितलेलं आहे की याला सोडून द्या, हा परत असं करणार नाही असं पोलिसांनी सांगितलेलं आहे. आरतीच्या बहिणीनं पोलिसांनी टाळाटाळ केली, आरोपीला योग्य वेळी पोलिसांनी धाक दाखवला नाही असे गंभीर आरोप केलेत. पण पोलिसांनी जी प्रतिक्रिया दिलेली आहे त्यांनी असं म्हटलेलं आहे की जेव्हा हे दोघं पोलीस स्टेशनमध्ये आले, जेव्हा आम्ही धाक दाखवला आरोपीला तेव्हा स्वतः आरतीनंच आम्हाला हे सगळं करण्यास थांबवलं, आरतीनंच त्याला मारू नका असं सांगितलं, अशी प्रतिक्रिया पोलिसांनी दिलेली आहे. एकूणच या सगळ्यांनंतर आता हे प्रकरण पुढे काय वळण घेतं, कुठले नवीन खुलासे या प्रकरणामध्ये समोर येतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. भर रस्त्यात या माथे फिरून आरतीला संपवलं आणि त्यानंतर आरतीच्या बहिणीनं पोलिसांवर केलेले गंभीर आरोप, पोलिसांनी यावर दिलेली प्रतिक्रिया, यावरूनच आता हे प्रकरण कुठल्या धक्कादायक वळणांवर पुढे जातं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्यांवर काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा आणि Mumbai तकला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.